राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एकेकाळी संपूर्ण भारतात खळबळ उडून दिलेली केस आपल्याला बघायची आणि त्यातलं जो आरोपी आहे, ज्यांनी एका महिलेवर अत्याचार केल्या, त्याची मोडस कशी आहे, मग त्याची मानसिकता कशी असते आणि त्याच्या डीपमध्ये जाऊन आपल्याला नॉलेज घ्यायचे. इंटरेस्टिंग कहाणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कहाणीमध्ये ज्या महिलेच्या बाबतीत हा प्रकार घडला आहे ती महिला जाणून घेणं गरजेचं आहे. रमेश गुरडे आणि जज आहेत हायकोर्टाचे, मुंबई हायकोर्टाचे आणि निवृत्त जज आहेत. आता जजचा पगार किती असतो तुम्हाला माहिती, प्रॉपर्टी किती असते माहिती. ही लोक हाय फाय कॅटेगरीत मोडली जातात. ACमधून फिरणार, ACमधून गाडीत जाणार, लिफ्टला सुद्धा AC, बेडरूमला तर असतोच असतो आणि त्यांच्या मिटिंग असतात ते सुद्धा AC hotel असतात, झोपायचं ACमध्ये. अशी हाय प्रोफाईल लोक किंवा हाय फाय लोक यांच्या बाबतीत घडलेली केस आहे. आणि यांची मुलं आहे ना, ती पण अति लाडावलेली असतात. पैशाचा म्हणजे पैसा हा विषयच नाही. आपल्याला साधं घर खर्च बघा ना, काय धंदा करायचा म्हणला तरी पहिला प्रश्न भांडवल कुठल्या पाहुण्याला मागू, कोणाचं कर्ज देऊ, लय अडचणी. पण मोठ्याचं तसं नसतं, मोठ्याचं सगळंच मोठं असतं. काही करायचं म्हणलं की त्यांना लगेच पैसा काही लाखात कोटीत उपलब्ध असतो. जाऊन द्या मोर्ते, आपल्याला काय करायचे, मेन विषयाला हात घालू. रमेश गुरुडेंना एक मुलगी होती, तिचं नाव मोनिका गुरुडे. आता मुलीचा इतिहास असा आहे की ती जन्म नागपूरचा आहे, नागपूरला झाली, नागपूरला लहानाची मोठी झाली आणि श्रीमंतीत वाढलेली पोर. मग त्यांचं जे छंद आहे तो बी तसाच असतो, म्हणजे हायफायचा असतो. ते श्रीमंताचं पोर कधी जाऊन असं खेकडं धरीत नाही नदीत. हा, त्याचं कसं वेगळं किंवा काही स्वप्न असतं, मी कोयता घेईन, मी ऊस तोडन आणि 500चा वाडा एक 300 रुपये ऊस तोडायचे 800 कमी, तसलं स्वप्न नाही त्यांचं. त्यांचं स्वप्न असं असतं फोटोग्राफी, ते छंद तिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता रोज जे अत्तर वापरतो का, ह्या अत्तरच्या वेगवेगळे सुगंध, वेगवेगळे जे स्मेल म्हणजे गंध असतो, ते एका चढ एक त्यातलं तिला नॉलेज होतं डीपमध्ये. हा, म्हणजे तिथं नाक किती भारी असेल बघा, म्हणजे नाक म्हणजे कसं ती क्षमता ती ती तयार करायची आणि इतरांपेक्षा ती इतकी ॲडव्हान्स होती त्या गोष्टी, इतकं तिचं नॉलेज होतं जबरदस्त. कुठल्या फुलाच्या आर्कच्या सुगंधामध्ये कुठल्या फुलाचा आर्क मिक्स केल्यानंतर किती टक्के मिक्स केल्यानंतर जो त्याचा गंध तयार होतो तो अगदी फार वेड लावण्यासारखा, माणूस बोलून पाडण्यासारखा, अशा प्रकारचा. ती एक वेगळं विश्व आहे. म्हणजे लोक पैसे म्हणजे गंध म्हणजे वासाचे सुद्धा पैसे कमवतात ह्या जगात. असं पैसे तुम्हाला वाटतं फक्त घाम गाळून पैसा मिळतो, अजिबात नाही. ह्या मोनिकाने फोटोग्राफी आणि तिचं ते परफ्यूम म्हणजे अत्तर बनवायची जी कला आहे ह्याच्यात आणखी डीपमध्ये जायचा प्रयत्न केला.
आणि बँगलोरला ती फोटोग्राफीसाठी तिने डिग्रीसुद्धा घेतलेली आहे. 2004मध्ये म्हणली आता लग्न करायला पाहिजे. मग तिने लग्न केलं कुणी? हां, फोटो शेतकऱ्याच्या मुलाचं लग्न शेतकऱ्याच्या मुलीची. तिकडं ITमधले मुलाचा मुलगा असेल तो ITवाले बघतो, डॉक्टर डॉक्टरीन बघतो, शिक्षक शिक्षिकीन मॅडम बघतो. तसंच तिने सुद्धा फोटोग्राफरशी लग्न केलं. त्याचं नाव आहे भरतराम, साऊथचा माणूस होता. केलं लग्न. आता ह्याच्यातून त्या मोनिकाची बी थोडी मानसिकता लक्षात येते की ही पोरगी काय लेवलची. 2004मध्ये लग्न केलं, 2009मध्ये घटस्फोट घेतला. चेन्नईमध्ये नवरा निघून गेला. 2009मध्ये घटस्फोट घेतला, 2011मध्ये परत एकत्र आले. काय त्यांना जाणीव झाली असेल बाबा हम तेरे बिन जी नाही सकते वगैरे वगैरे वगैरे, पण ते आले एकत्र. येऊन द्या, तुम्ही म्हणता आपल्याला काय करायचे, चांगली गोष्ट, एकत्र आली. 2011मध्ये तसे ते एकत्र आले, म्हणले आपण आता नवीन संसाराची सुरुवात नवीन ठिकाणी करू. आले गोव्यात राहायला. गोव्याची राजधानी पणजी, त्या पणजी शहरापासून जवळच एक ही आहे, जागा आहे, त्याला सांगोल्डा म्हणतात. त्या सांगोल्ड्यामध्ये 3 BHK flat घेतला. परत दोघांचं बिन असलं, पण ती परत निघून गेला, ती एकटीच राहिली. आता ती वेल सेट होती, म्हणजे कसं की बाबा एखाद्या ठिकाणी कॉफी जरी प्यायला गेली, ती काय असं कुठं बी जाऊन उसाचा रस घेत नाहीत लोक. ती काय करतात, कॉफी घेणार, तिची किंमत 200 रुपये, 300 रुपये त्या पाकिटात फ्री देऊन टाकणार टिपमध्ये. अशी लोक. 500ची नोट तर गेली बाबा, 500 कमवायला किती त्रास होतो तुम्हाला माहिती. 300 रुपयात आमची इथं दिवसभर 8 तास बाई खुरापती मारण्याची, तेव्हा तिला 300 मिळतात. लय अवघड आहे. ती आली राहायला, तिची गाडी आणि ती हाय फाय. आता ती ज्या ठिकाणी राहत होती त्या ठिकाणी एक वॉचमॅन होता, राजकुमार सिंह, पाटण्याजवळचा होता, मूळचा बिहारचा. हा राजकुमार सिंहनी पहिल्यांदा स्टार्टला तिला जेव्हा बघितलं त्या सांगोल्डा या ठिकाणी, त्या शहरात घडलेली घटना आहे, ते तो खालून वरून खुश झाला बा घडी नागोबा खुश फुस म्हणला, आयला काय सनांगे म्हणला, असलं सनांग जर अशी जमीन जर आपल्याला नांगराय मिळाली तर आपला नांगर धन्य झाला. ह्या जगामध्ये तुम्हाला सांगतो, कुणाच्या मनात कधी काय पापीन कुणी सांगू शकत नाही. माणसाने पुढं काच असेल किंवा काटा असेल तर आपण कसा पाय उचलून टाकतो, तितक्या सावध पद्धतीने जगलं पाहिजे, तरच तुमचं जीवन कडल जाणार नाही तर तुमचा मर्डर होणार. बेकार काम आहे. ह्या महिलेला जशी तिने बघ, ती आली ती फ्लॅट बघायला, फ्लॅट बघायला आली. तो म्हणला आहे ना मॅडम असं तसं, त्याला फोन आलता की दाखवा फ्लॅट. गेली, फ्लॅट दाखवला त्यांनी. हा जो राजकुमार सिंह हा वासनंद तर होताच, पण त्याचं म्हणजे इतकं मन आलं. पण ह्याला कसं आहे, ह्याला कळायला पाहिजे. हा एक वॉचमन, ती कोट्या देशाची पोरगी, कहा राजा भोज कहा गंगू तेलीच्या नोकरचा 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 नोकर, अशी याची सामाजिक स्टेटस. माणसाने नेहमी आपलं म्हणजे पांघरून ते बघूनच पाय पसरलं पाहिजे, नाही तर वर सगळं झाकलं की गुडघ्यापासून खाली भोंगळाच, आणि खाली झाकलं की डासांनी पार तोंड तोडून खात्यात, ती अवघड आहे. त्याच्यामुळं कसं आहे, साकटीला साकट सगळ्यात महत्त्वाचं. त्यांनी त्याची ऐपत नव्हती, काय हिंमत नव्हती, किंवा त्याची त्याची सामाजिक व्हॅल्यू तेवढा नव्हता, तो तेवढा श्रीमंत नव्हता. वॉचमॅन साधं ती कसं सॅल्यूट करायचं, अपेक्षा करायची, नमस्कार सर, ठीक है सर, लगाओ गाडी उधर है, 10-20 दे दो, 50 दे. ही लाईफ वॉचमॅन. आणि वॉचमॅन ही लोकांचं तुम्हाला सांगतो कसं असतं, वॉचमॅन एका जागेवर थांबून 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 फार हँग झालेले असतात. तुम्हाला सांगतो ती नोकरीच लय खतरनाक आहे, चांगली नाही नोकरी ती, असं माझं वैयक्तिक मत आहे. वॉचमॅनच नाही मिळावा ह्या भारतात, कुणी वॉचमॅन नाही राहावा, सगळ्यांनी श्रीमंत व्हावं असं मला वाटतं. त्यांनी भजी विकावात, वडा विकावा, त्यांनी काही विकावा, त्यांनी खुलं राहावा, फिरता राहावा, पण एका ठिकाणी गेटवर 10 तास 8 तास बसून राहणं, उभं राहणं, अहो माइंड हँग होऊन जातो. तुम्ही विचारा वॉचमॅन लोकांना, मंद होऊन जातात ते, त्यांना काही सुधरत नाही खालतीवरती. हॉर्न आल्यावर फक्त झोपी सुद्धा ते सॅल्यूट करतात. लय बेकार काम आहे वॉचमॅन. वॉचमॅन कोणी बनूच नका. ही एकमेव नोकरी अशी की ह्या वॉचमॅन ह्या नोकरीचा मला लय राग येतो, ती लय अवघड काम आहे ते. आणि कुणी यायचं दादागिरी करायची, कुणी यायचं, हे माणूस पोटासाठी किती सहन करणार हो? रस्त्यावर भजी एक आपण ह्या भारत देशात वॉचमॅन नाही मिळाला पाहिजे, सगळे मिळून ते वॉचमॅन नाही मिळाला पाहिजे, वॉचमॅन नको आपल्याला. हा जो वॉचमॅन आहे राजकुमार सिंह, ह्यांनी ती दाखवाय नेली खोली, त्या रूममध्ये 3 BHK flat होता, ती काय सिंगल BHK 1 रूममध्ये राहणारे लोक नाहीत. त्यांनी दोस्ती दाखवलं, ते दाखवत असताना थोडं बोलण्याचा संबंध आला, थोडं तिला निहाळण्याचा संबंध आला. आणि काय त्या मोठ्या लोकांचं बी असं आहे, तुम्हाला तशी तो वय त्यावेळेस 35 होतं. मोठी लोकं कपडे लय पूर्ण घालीत नाही हो, त्यांना काय त्रास होतो का काय काय होतं कोणाला माहिती का, हवा जास्त लागती, ती लय अशी आपरी आपरीच घालीत त्यात. बरं काय काय कपडे अशी घालतात की आरपार ही कोणती तिकडचं दिसतं, का लय अवघड आहे त्यांचं. मग ती ह्याच्या तर डोक्यात खटका बसला, ह्याला म्हणला ही जमीन आपल्याला नांगरा मिळाली पाहिजे. आणि तो संपर्कात आला दुसऱ्या दिवशी, तिच्या सामानाला हा सामान ठेवायचा पुढं पुढं केलं, तिने डायरेक्ट 500ची नोट दिली, जाऊ दे गाडी तुला टीप. आणि ह्याला कसं वेगळी इच्छा, मग तिने 500 देऊन, हे काय पैशाला कोण काय नाही म्हणत नाही, जाऊ येऊन द्या गाडी म्हणला, पैसे घेतलं गेला. पण ह्याचं लक्षच त्या बाईवर. काही काळ उलटून गेला, महिना 2 महिने, आणि त्याच्यानंतर छत्री ती विसरली का तिथं काय सामान, ती म्हणजे हवा गेटवर उभा होता राजकुमार, ती गाडी घेऊन आली, गाडी पार्क केली आणि काही फळं वगैरे जे होतं त्याला म्हणली वर घेऊन ये. तर ह्यांनी ते नेलं. आता तिच्याकडे लय महागडी छत्री होती एक. आता काही लोकांच्या छत्र्यांना पार चांदी बिंदीची नक्षी असती, काय लय अवघड आहे ते. ती ती साध्या छत्रीतून त्यांना पाऊस लागतो, त्यांना हाय फाय छत्री लागते. ती म्हणली तू सगळी फळं आणली पण माझी छत्री गायब आहे. मॅडम म्हणला तुमच्या पाया पडतो, माझ्या गाव ऑब्जेक्शन घेऊ नका, मी काय तुमची छत्री घेईन. आता ही मोठ्या लोक श्रीमंत आहेत, पण तिले सर्किट पण असतात बरं का. ती यांनी काय केलं, त्याची लायकी दाखवून दिली. अजिबात जमायचं नाही, तू छत्रीची सोय कर, आता तुझी कंप्लेंट करीन, असं करीन तसं करीन. तिने पोलीस बोलावलं, तिने ते बिल्डिंगचा मालक बोलावला. आणि त्यांचं कसं आहे, आता ही जगात कोणी झालं ते गरिबाची बाजू कोण घेत नाही. तिला हे केलं, त्याला दोन कांठाळ्यात लावल्या, चल जा पळून. आता ह्या राजकुमार सिंहनी खरंच छत्री चोरली नव्हती, ती बायाची सरली असं कुठंतरी, या पोराला गोतावलं, ती वैतागलं. पण तो गडी थोडा सणकी होता. ध्यानात ठेवा, जगात तुम्ही एखाद्याला इतकं खाली पाहू नका का इतकं अति करू नका, जेणेकरून त्याच्या मनात तुमच्याविषयी द्वेष निर्माण होईल आणि तो तुमचा काटा काढेल. एवढं माझं ध्यानात ठेवा. आता ह्या घटनेमध्ये तिथून ते गेलं बा, तिथून गोव्यातून निघाला, पुण्यात आला तो, त्याच्यानंतर नागपूरला गेला आणि त्याच्यानंतर बँगलोरला गेला, 2-3 शहरात गेला. पण त्या ठिकाणी तो काय करायचा की नोकरी शोधायचा प्रयत्न करायचा किंवा हॉटेलवर वेटर म्हणून राहायचा. पण त्याला ती घटना विसरता नाही आली. तो म्हणला ह्याचा जो ही आहे बदला, तो बदला घेतलाच पाहिजे. मग त्यांनी डोका चालवलं की म्हणला बदला घेण्यासाठी फिट मनात ठरवलं. म्हणजे एखाद्याने जर ठरवलं ना की एखाद्याचा कार्यक्रम करेक्ट करायचा असतो, तो 100% करतो. तुम्हाला सांगतो, तो तिथून बँगलोरवरून परत गोव्यात आला. ते आता जिथं तो वॉचमन होता तिथल्या परिसराची त्याला संपूर्ण माहिती होती. त्याला माहिती आहे वॉच ती जी बिल्डिंग आहे त्याच्यात जे कंपाऊंड आहे, फक्त जे वॉचमन उभा राहतो तिथूनच ते आत यायला एंट्री नाही. पाठीमागच्या साईडला गेला, पाठीमागच्या साईडला रस्त्याकडलं उंच झाड होतं, त्या झाडावर चढला, झाडाच्या वर फांदी फांदीने ते कंपाऊंडमध्ये उतारला. त्या बिल्डिंगमध्ये कुठलाही CCTV नव्हता. तिथून तो 3 नंबर तिथं जो फ्लॅट होता तिसऱ्या माळ्यावर, तिसऱ्या मजल्यावर त्या ठिकाणी गेला. आणि मोठे मोठे आपले टिपड नसतात का बॅरल, तसले प्लॅस्टिकचे जागजागी बॅरल होते. ते कशाला असतात? कचरा वगैरे टाकायला. आणि दोन दोन असतात, एक ओला कचरा, वाळला कचरा, असा प्लॅस्टिक वेगळ्या ह्याच्यात, भाजीपाला वेगळ्या ह्याच्यात, तसा टाकायचा कचरा. त्या बॅरलच्या पाठीमागं हा दडून बसला. म्हणजे तिथे एक तर दडून बसला, म्हणजे का दडून बसला, त्याची गाडी नव्हती खाली. हां, तिथं लपल्यानंतर तो ती काय घरी नाही. म्हणलं जाऊन दे, आज येईन उद्या येईन. आणि तारीख होती 5 ऑक्टोबर 2016. ह्या दिवशी तो तिथं येऊन बसला. खाणं नाही, पिणं नाही, काय नाही, काय नाही. तसा तिथं काय त्याला वाटलं येईन येईन. एक नाही, दोन नाही, तीन नाही, 24 तास गेलं, तब्बल 48 तास गेलो. 2 दिवस गडी उपाशी, 2 दिवस. जवळ काय होतं, 2 लिटर फक्त पाणी. आता तुम्हाला माहिती आहे, माणूस एक महिनाभर बिगर अन्नाचा जगू शकतो, पण 2 दिवससुद्धा पाण्याचा जगू शकत नाही. पाणी होतं तिथंच बसून गडी, डोक्याला ताण नाही. म्हणजे खटका कसा असतो बघा डोक्यात बसलेला, अपमानाचा बदला घेतल्याशिवाय हिचा राहणार नाही आणि हिला बोगल्याशिवाय राहणार नाही, ही त्याची मानसिक. तिच्यावर अत्याचारच करायचे, ते काही म्हणणार नाही आजा कमान, अजिबात नाही. तिथं बोल रेपचाच विषय आला.
4 वाजता 4:30 वाजता तर आली बाबा गाडी तिची. बस म्हणलं आज काम होणार. आणि मरणाचा बाताड्याला पीळ पडलेला, पार मरणाचा भूक लागलेली. 9 9:30 वाजेपर्यंत रात्रीच्या तिथं थांबला तो. ती आत गेलेली. तो वॉचमॅन त्यात तिथं असल्यामुळं तिला माहिती आहे की ही कुणालाही घरी बोलवत नाही. ही बाई मोनिका गोरडे ही आत फ्लॅटमध्ये गेली की ती एकटीच राहते, तिचा काही विषय नाही, इथं कुणी येणार नाही, काय आणणार नाही, काय नाही काय नाही. 9:30च्या आसपास त्यांनी बेल दाबली. बेल दाबली, तिने दरवाजा उघडला, अशी तशीच दरवाजा सकट लेटली. तिने अजून आवाज बी दिला एकदा, कोण आहे? हा म्हणला सिक्युरिटी आहे. सिक्युरिटी म्हणलं तिने दरवाजा उघडला, ह्याने तसंच दाबला, लगेच दाबला की लगेच दरवाजा बंद करून घेतला. बाईला ओरडायला सुद्धा चान्स नाही. मोनिका गोरडेला पहिल्यांदा टॉवेल तिच्या तोंडात कोंबला, त्या बेडवर नेली, बेडवर दोन्ही पाय आणि दोन्ही हात असं दोन्ही बांधून टाकले त्यांनी. बांधून टाकल्यानंतर रिलॅक्स झाला ते. मला आता लई डोकं लावायचं नाही आणि काय करायचं त्यासाठी आपल्यासाठी रात्र आहे, आपण डोकं असं चालवायचं का आधी पोटात पाडून घ्यावा, हा आधी पोटाची भूक आणि मग स्वतःची भूक, असं त्यांनी ठरवलं. तिथून किचनमध्ये गेला. किचनमध्ये गेला की 7-8 अंडी उकडायला टाकली पहिल्यांदा गॅसवर. ती अंडी उकडून झाली. आता ही लोकं कशी आहेत, बाहेर राहते, हे काय कुटुंबासमवेत येत नाहीत, त्याला काय कुटुंब नव्हतं, ही हाताने करून खात्यात बरी, त्यांना सगळं माहीत असतं. ती अंडी खाल्ली, फ्रीज उघडला, त्यातलं सफरचंद खाल्लं. ती जरा ताव 2 दिवसात उपाशी म्हणलं त्याला तरतरी वाटली जरा, ओके झालं जरा, मस्त वाटलं जरा. नंतर चाकू घेतला, तिचा मोबाईल घेतला, तिच्या मोबाईलला म्हणलं ह्याचा पॅटर्न लॉक आहे, ती उघड नाही तर नरडं कापीन. तिने आपल्या हाताने ती बोटं दाबून पॅटर्न उघडून दिला. पॅटर्न उघडून दिला की त्यांनी लगेच पॉर्न साईट काढली, लगेच त्याच्यावर पॉर्न लावला, व्हिडिओ लावला. तिला मोनिकाला कळून चुकलं, हा आता हा पॉर्न बघतोय, म्हणलं हा काय आपल्याला सोडणार नाही, आता आपला कार्यक्रम राबवणार. तो लावला आणि त्या चाकूनच कपडे खालचं काढलं. हा माणूस नाही का आपला, कपडे तिचे खालचे कमरेपासून बेंबीपासून खालचं सगळी मोकळी करून टाकली बाई. हा तुम्हाला सांगतो, साधारण 11 11:15 ते 2:15 वाजेपर्यंत हा नांगरीत होता. हा म्हणजे मग आता ती काय त्याची पद्धतीने केलं असेल त्यांनी काय, पण बाई जिवंत होती, हा हे महत्त्वाचं. त्यांनी नांगरून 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 फार फाळपार बोथाट झाले हो. ह्याचं मन भरलं आणि मन भरल्यानंतर बघा माणसाच्या आतले डोक्यातले केमिकल कसे काम करतात. आधी होती वासना, आधी होती इच्छा, आणि ती जेव्हा पूर्ण झाली 2 तासात तेव्हा त्याला भीती वाटायला लागली चक्क की आता कलम 376 होणार आहे, आता ह्याच्यात आपल्याला फाशीसुद्धा होऊ शकते. आता जो अमित शहाने जो नवीन कायदा आणला आहे ना, रेपला फाशी त्याच्यात, असं म्हणजे कायद्यात बदल करतंय सरकार, नाही असं नाही.
त्याला म्हणलं आईला घाबरलो, ती घाबरलं बरं का, आता काय करावं. परत गेला, मला अक्कल चला ना, फ्रीज उघडलं, त्यातले चॉकलेट होते. आता मोठ्याचं सगळंच मोठं पदार्थसुद्धा हाय फाय असतात तो. चॉकलेट होती, ती चॉकलेट खाली. चॉकलेट म्हणजे काय बारीक चॉकलेट नसते एवढी, मोठ्याल्या फाळण्या असतात चांगल्या इती इतीच्या. हा, ती 200-200 ग्रॅमची हाय फाय चॉकलेट, ती चॉकलेट खाल्ली. त्याच्यानंतर परत माघारी आला, काय करावं काय करावं. लगेच म्हणला ह्याचा कार्यक्रम केल्याशिवाय आपल्याला सुट्टी नाही. तिथे ATM घेतलं, ATM घेतलं, त्याचा नंबर म्हणला, हे बघ नंबर सांग तर तुला जेवण सोडतो. त्यांनी ते नंबर सांगितलं, तुम्हाला ते नंबर सांगितला की ATM okay, debit card म्हणतात त्याला. ती ताब्यात घेतलं आणि आता वेळ आली तिथून निघून जायची. तर निघून जायच्या वेळेस तिला तू एक वाक्य म्हणलास, त्यांनी स्वतः स्टेटमेंट दिलं, खरंच तुझी छत्री मी नाही चोरली, पण तू मला अपमानित केलं ना त्याचा हा बदला घेतोय. आणि तू आता मी इथून गेलो की तू पोलिसांना 100% फोन करणार आणि पोलीस मला कुठेही असलं तरी पकडणार, त्याच्यामुळे तुला मी ह्या जगात ठेवू शकत नाही. तिला बोलताय ना, ती डोळ्याने फक्त नाही नाही करायची, ही करायची किंवा मला सोडून दे किंवा नाही सांगणार किंवा काही. आता इतका यमच उभा आहे पुढं म्हणलं माणूस किती गार पाडतो तुम्ही सांगा. त्यांनी काही कोणाचं ऐकलं नाही, उशी घेतली, त्याच्या नाकावर दाबली, तडफडून तडफडून मोनिका गुरुडे खलास. म्हणलं आता काय पुरावा मी नष्ट केला आहे तो. बघा, ही एका अत्याचार करणाऱ्या पुरुषाची मानसिकता असते. तिथून निघाला, तिथून निघाला, उतरला, जसा आला तसा आऊट पण झाला बाहेर. ATM होतं पहिला, तिथून 4 किलोमीटरवर चलत गेला पहाटे 4 4:30 वाजता आणि त्या ठिकाणी त्यांनी 5,000 रुपये काढले. जसे पैसे तिथून काढले, तिथून जी कल्टी मारली ती डायरेक्ट बँगलोरमध्ये. बँगलोरमध्ये आला, तिथं राहायला लागला, पण त्याचं मन समाधान झालं होतं. मग इथं पैसे आल्यावर माणसाला माज लगेच येतो बरं का, म्हणजे असा विषय, पैशाचा विषय लय वाईट येतो मला सांगतो. गरिबी माणूस जेवढं आहे तेवढ्यात भागावतो आणि जर जास्त आलं ना की क्वालिटी वाढते, क्वांटिटी वाढते, दुसऱ्याला रुबाब दाखवायचा, गाड्यांच्या वेगवेगळी नावं टाकायची, हे प्रकार वाटतात. गाडी हायफाय पाहिजे हे. आणि माज महिना इतका बी करू नये जेणेकरून आपल्याच गळ्यात येईल. हा, आणि बरेच लोक फार विविध प्रकारचे माज आणि विविध प्रकारचे दारू, बाया, अमकं तमक्यात पूर्ण खलास, फोटो फोटो आउट. फोटो लय दिवस राहत नसतो. ह्या जगात तयार झाले, निर्माण झाले प्रत्येक गोष्टीचा अंत ठरला आहे, माणसाचा आहे असंच आहे. हा, त्याच्या खुणा नाहीशा होत्या, सगळं नाही तर होतं, तो नाहीसा होतो, पण ही जे वृत्ती आहेत ह्या बदलत नाहीत. निहार घ्या, शांततेने राहा आणि जगायचं असेल ना माझ्यासारखं, माझं ऐका तुम्ही, येड्याचं ऐकलं तुम्ही चांगलं होणार. अजगरासारखं जागा, शांत जागा, सुखी जागा. फक्त शिकार करायच्या टायमाला जापटायचं, शिकार गिळायची, निहार पडून राहायचं. लय वळवळ करू नका आयुष्यात. अजगरचं लाईफ बेस्ट लाईफ.
एखादा दुश्मन असेल ना, सायलेन्समध्ये तिडा टाकून तिडा टाकून तिडा आवळून मारायचं, तुम्हाला सांगतो, दमाने मारायचं. जे गुळाने मरते त्याला विष नाही द्यायचं, असा विषय. ह्या घटनेमध्ये तिथून ते बँगलोरमध्ये गेला. माझा अशाचा आला की पैसा जवळ होता, भारी हॉटेल बुक केलं त्यांनी बी, मोठ्यासारखं जायचं, सूट बीट घातल्याला, पैसा असल्या सगळं होतं, सूट बीट, भारी हॉटेल. आणि तिथूनच फोन करायचा, वेटर वन पिझ्झा प्लीज, लगेच वेटर हजर, वन बियर प्लीज, त्याला 100 द्यायचा, 50 द्यायचा, एकेकाळी हा 50-100 घेत होता, त्याला द्यायला लागला. हे असे लोकांचं. आणि मग ती हे करत असताना पोलिसांना ज्यावेळेस सकाळच्या पारी ही बॉडी सापडली, त्यांनी रिसर पंचनामा केला. आता गोवा पोलीस त्यांनी डोकं असं लावलं की बाबा काय ही आता पोलीस पोलीस आहे, तुम्हाला सांगतो, तिथं काय विषय नाही. आणि कधी पण पोलिसांच्यामध्ये पथक असतं, प्रत्येकाचा दिमाग वेगळा असतो, ध्यानात ठेवा. प्रत्येकाची गुन्ह्याकडे तो क्राईम सीन पाहण्याची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्याच्यात, ते काय असं नाही की लाव काट्या लावल्या आणि आलो तसं नाही करत. पोलीस हे जे पथक असतं किंवा जे युनिट असतात ते लय सूक्ष्मपणे, ते तुम्हाला कळत नाही, तुम्हाला कळून बी घेऊन मजा नाही तुम्हाला. पोलीस त्यांचं काम करतात, सगळ्या प्रत्येक वस्तूची बारीक आणि बारीक चेकिंग तपासणी करतात. PMला बॉडी पाठवली, सगळ्या वस्तू चेक केल्या, पर्समधून डेबिट कार्ड गायब दिसलं. कसं त्याचे जे बिल होते ते बिलं होती पण डेबिट कार्ड नव्हतं. पोलिसांनी असा अंदाज बांधला की ह्याचं डेबिट कार्ड गायब आहे, म्हणजे आरोपी एखाद्या वापरू शकतो. CCTVचा तर पर्यायच नाही. त्यांनी ते डेबिट कार्डचा नंबर ते कुठं वापरले गेले तिथून त्यांना कळलं की 5 किलोमीटरवरच वापरले गेले. 5 किलोमीटरवर ते काही 5,000 काढलेलं, तिथे गेले, तिथे CCTV होता, त्याच्यात हा राजकुमार सिंह क्लिअर दिसला. म्हणलं ओके कार्यक्रम रिपोर्ट संशयित म्हणून म्हणलं याला उचलायला पाहिजे, पण शो आपला संशयित आहे, बघू काय परिस्थिती आहे. मग ते लक्षच त्यांचं त्या बँकेचं ते कुठं कुठं काढतोय, म्हणले ते सीज नाही करायचं, अकाउंट चालू ठेवायचं. दुसरंच बँगलोरमध्ये सापडलं, ती बी हॉटेलच्या बाहेर एका. अरे म्हणले हॉटेलचा एरिया आहे आणि तिथं एक ATM आहे उच्चभ्रू लोकांच्या सुविधेसाठी, तिथं फिल्डिंगला 3 टीम 24 पोलीस कर्मचारी तिथून निघालं. बँगलोर पोलिसांनी भरपूर सहकार्य केलं. एक नंबर फिल्डिंग लागली, कोणाच्या पायात काळा बूट नाही, बेल्ट नाही, पिस्तूल होते पण लपवलेली नाही, साध्या ड्रेसमध्ये, कुणी म्हणणार नाही पोलीस आहेत असं आहे. कामगिरीवर जायचं म्हणलं जो कट असतो ना तो सुद्धा पोलीस ठेवत नाही, कुणी म्हणणार सुद्धा नाही पोलीस आहेत. आपल्या ते CID ना, महाराष्ट्र CID सुद्धा जबरदस्त आहे, तुम्हाला सांगतो, चांगलं खातं आहे, जबरदस्त अधिकारी त्याच्यामध्ये, पण ते काय ते तुम्हाला माहिती देण्याची गरज नाही. तुम्ही फक्त एवढंच करा, क्राईम करू नका, बाकी काय तुम्ही वाचू शकत नाही क्राईमपासून, ध्यानात ठेवा. ह्या घटनेमध्ये पोलिसांनी त्याला हॉटेलमधून अटक घेतलं, त्याचं फुटेज पण प्रसिद्ध झालं होतं. अटक जशी केली तशी मग त्याला सॅल्यूट कसा करायचा, गाड्या कशा पुसून द्यायचा, लोकांना मदत कशी करायची, जे एका सिक्युरिटीचं असतं योग्य पद्धतीने त्याचा सॅल्यूट केला. झाला देव बोलता. देव बोलता झाल्यावर म्हणला असं असं मी तुम्हाला जी स्टोरी सांगितली तशा पद्धतीने त्यांनी स्टोरी सांगितली सगळी की माझी छत्री घेतली नव्हती तरी चोरलं, असं तसं असं तसं. एक जगाला सुगंध देणारी बाई स्वतःच्या आयुष्यातला सुगंध हरून बसली आणि एका किरकोळ गोष्टीपायी एका गरिबाची मानहानी केल्यामुळे तो गरीब पचवू शकला नाही ती, आणि त्यांनी उलटून जो वार केला हिचा जीव घेऊन गेला. अशा प्रकारची घटना आहे. घटना जर अशी होऊ नये समाजात. आणि कलम तुम्हाला माहिती आहेत, लय तिन्ही कलम स्ट्रॉंग लागले. नंबर 1 302 मर्डरचं कलम, नंबर 2 376 अत्याचाराचं कलम आणि नंबर 3 392 म्हणजे ते ते दरोड्याचं, पैसे चोरल्यात दरोड्याचं योग्य कलम लागले, त्याचा काही विषय नाही. आणि ही पालखी आता 2024 चाललं आहे, माझ्या माहितीप्रमाणे अजून हे ते केसचा त्याला शिक्षा झाली नाही किंवा तो व्हायला पाहिजे ना, फौजदारी केस आहे, शिक्षा अजून त्या माणसाला राजकुमारला झालेला नाही, तुरुंगात खितपत पडलेला आहे तो. ही आपली न्यायव्यवस्था आहे. आणि इथं पोलिसांनी ठोकला कचकचीत किंवा तो त्यांनी प्रतिहल्ला केला आणि त्या प्रतिहल्ल्यात पोलिसांना गोळीबार करावा लागला आणि त्याच्यात तो मेला असं समजा, तर लागली ना काही ठाणा ठाणा बॉम्ब लायला. आणि मग 20-20 वर्ष याला सांभाळायचा होता का आपल्या पैसे? ह्या लहान म्हणजे रेपिस्टच्या 20-20 वर्ष सांभाळायला पाहिजे होता का? पहिल्यांदा ह्या अवलादी पण ठेचल्या पाहिजेत आपण, ह्यांना मागं ठेवलं पाहिजे आणि न्याय हा ऑन the स्पॉटच झाला पाहिजे. अजूनही बाकी त्याच प्रकारातले आरोपी असे असे जे आहेत आणि नीच करणारे ठोकायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. ती आता रिपीट करतो. आणि ज्या अवलादी अशा विरोधात वागतात ना त्यांना थोडं साईड ऑन करा, त्यांना ठेवा, तरच आपल्याला व्यवस्थित न्याय कायदा मिळेल. त्यांना फक्त बुकून द्या, कुत्रं कसं बुकतं तसं बुकून द्यायचं आणि साईड ऑन करायचं आणि पुढं चालायचं, तरच कायदा आणि सुव्यवस्था. आणि पोलिसांना, महाराष्ट्र पोलिसांच्या पाठीशी उभे राहा, काही प्रॉब्लेम नाही, सगळं काय होईल ते व्यवस्थितच होणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.